सेलिब्रिटी आज आप्पांच्या धावणीला आलाय.
हां.
तिकडं एक पाहुणा का म्हणून असताना पण आलाय आणि लोक म्हणजे तरसतेत, मथुर आमच्या गोट्यावर यावा, आमच्या इथे यावा, पण आज आप्पांच्या फार्म हाऊसला आलाय.
हां. हां.
मथुरला सुद्धा सवय झाली असेल आता.
हम्म.
नाही सवय हा लेडीज आणि बाकी पोर
आहे का नाही?
माणसांना फक्त.
फक्त तेवढं सोडते ना मारते बस.
एक थोडं वेगळं दिसली का काय?
काय बोलतो
भैया हे बोलते.
झालं का सक्सेस? हा.
ओळ ओळ.
ताई.
घ्या तुम्ही घ्या.
भैया, थोडीशी फ्लॅश इकडे इकडे नाही, इकडे नाही.
बघू पाणी.
उर्मिलाता, एक दोन शब्द काय सांगाल? आज अ, तुमचे मोठे बंधू सचिन आप्पा वावरे यांच्या निवासस्थानी अ, बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे, त्यांनी आज घरी भेट दिली. काय सांगाल, कसं वाटतं?
सगळ्यात मोठा सेलिब्रिटी आज आप्पांच्या धावणीला आलाय.
हां.
तिकडं एक पाहुणा का म्हणून असताना पण आलाय आणि लोक म्हणजे तरसतेत, मथुर आमच्या गोट्यावर यावा, आमच्या इथे यावा, पण आज आप्पांच्या फार्म हाऊसला आलाय.
हां. हां. आणि आप्पा खूप लकी.
आप्पा खूप लकी आहेत.
आप्पा, तुमचे दोन शब्द काय सांगाल मथुरच्या विषयी?
या ना आप्पा जवळ.
आज आमची आम्ही नशीबवान आहे की मथुर हा नंदी आमच्या अं, घरी आज राहुलदादा येणार होते, पण राहुलदादांना गडबड असल्यामुळे राहुलदादा अं, सोळा तारखेच्या मैदानाच्या वेळेस येतो येऊन जातो म्हणले. आज आमचे नेरचे सरपंच मित्र, आज सर्व मित्र परिवार आले आणि आज अ, मथुर या नंदीला बघण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो चाहते अ, येतात महाराष्ट्रातून.
वहिनी या नाही तर.
तर आज हा आमच्या घरी आला, आमच्या अं, भेट दिली.
हां.
मी अं, नेरचे सरपंच राहुल दादा, आमचे मित्र आकाश काका शेत आणि त्यांच्या सर्व टीमचं मी आभार मानतो.
हां. हां.
आमच्या घरी आले, पाहुणचार घेतला आमचा, त्याबद्दल धन्यवाद.
किती दिवसाची इच्छा होती आप्पा मथुरने आपल्या घरी यावं म्हणून?
आणि इच्छा तर अं, असती सारखी, पण आज अचानक आम्हाला अं, एक सरप्राईज मिळालं.
सुखद धक्का दिला.
सुखद धक्का दिला.
चालते, धन्यवाद आप्पा.